आणि आता रहिवाशांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे सेल्फ रिडेव्हलपमेंट संदर्भातली. मुंबई आणि ठाणे तसंच उपनगरात अनेक इमारती जुन्या झाल्यात, त्यामुळे या इमारतींमध्ये राहणं सध्या धोक्याचं झालंय. असं असलं तरी सुद्धा बिल्डरच्या ताब्यात रिडेव्हलपमेंटसाठी बिल्डिंग द्यायची म्हणजे रहिवाशांना धास्ती वाटते. पण यावर एक उत्तम पर्याय आहे, तो म्हणजे स्वयं पुनर्विकास अर्थात सेल्फ रिडेव्हलपमेंट. आणि यासाठी मुंबईतल्या अनेक बँका मदत करायला तयार आहेत. या संदर्भातली अत्यंत उपयोगाची माहिती पाहूयात आमच्या या सविस्तर रिपोर्टमधून.
हमारी बिल्डिंग अंधेरी वेस्ट में है, Oshiwara Ashiana cooperative housing society. हम प्रोसेसेस सब देख रहे थे, लेकिन अभी हम सेल्फ रिडेवलपमेंट में गवर्नमेंट ने अभी बहुत सारे बेनिफिट्स ये जाहिर किए हैं, तो हम वो भी एक्सप्लोर करके प्रभु सर के गाइडेंस के नीचे हम सेल्फ रिडेवलपमेंट के लिए उनको बुलाया है सोसाइटी में। परसों वो आने वाले हैं हमको ज़्यादा जानकारी देने के लिए।
कुणी घर बांधून देता का घर, असा प्रश्न न विचारता मुंबईकर आता स्वतःचं घर स्वतःच बांधू लागले. सेल्फ रिडेव्हलपमेंट मुंबईतला हा नवा ट्रेंड. साध्या सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर बिल्डिंग जुनी झाल्यावर त्या बिल्डिंगच्या रिडेव्हलपमेंटसाठी बिल्डर्सचे उंबरे न झिजवता त्या सोसायट्यांनी स्वतःच नवी बिल्डिंग बांधायची. मुंबईत सध्या अशा अनेक बिल्डिंग तयार सुद्धा झाल्या आहेत. मुंबईकरांना या स्वयं पुनर्विकासासाठी मुंबई बँकेकडून आर्थिक मदत केली जाते. मुंबईतल्या सेल्फ रिडेव्हलपमेंटला तुफान प्रतिसाद मिळत असल्याचं बँकेचं म्हणणं आहे. सध्या मुंबई बँकेकडे सेल्फ रिडेव्हलपमेंटसाठी जवळपास 1600 अर्ज आलेत. आणखी 4000 सोसायट्या या संदर्भात बँकेशी चर्चा करतायत. आतापर्यंत सेल्फ रिडेव्हलपमेंटसाठी मुंबई बँकेकडून 1000 कोटींचं कर्ज देण्यात आलंय. याहून अधिक कर्ज पुरवठा करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पुढाकार घेतलाय आणि या संदर्भात केंद्राशी बोलणी सुरू आहेत. मुंबई बँकेनं सेल्फ रिडेव्हलपमेंट संदर्भातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी एक विशेष कक्षही सुरू केलाय.
नक्कीच मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने मुंबई शहरामध्ये एक सामान्य नागरिकासाठी एक चमत्कारिक अशी ही योजना आणलेली आहे आणि या स्वयंपुनर्विकास योजनेच्या मार्फत याला शासनाने त्याला आशीर्वाद दिल्यामुळे ही स्वयंपुनर्विकास योजना ही मोठ्या प्रमाणामध्ये मुंबई शहरामध्ये काम करताना दिसत आहे. मुंबई शहरामध्ये मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेने स्वयंपुनर्विकास योजनेसाठी वेगवेगळे कार्यशाळा घेतल्या, वेगवेगळ्या तिथे सभा घेतल्या, हाऊसिंग सोसायटीच्या सभासदांबरोबर तिथं मिटिंग घेतल्या. त्यावेळी त्यांना समजलं की स्वयं विकासामध्ये किती संस्थेला आणि त्या सभासदाला किती फायदा होऊ शकतो.
स्वयं पुनर्विकास प्रकल्प म्हणजे सोसायटीमधील सदस्य स्वतःच्या मालकीच्या इमारतीचा पुनर्विकास करण्यासाठी एकत्र येतात. कुठल्याही बिल्डरवर अवलंबून न राहता स्वतःच्या सोयीनुसार, गरजांनुसार बांधकाम केलं जातं. या प्रक्रियेत संस्थेतले सदस्य एकत्र येऊन योजना आखतात, बांधकाम करतात आणि व्यवस्थापनाची जबाबदारी घेतात. स्वयं पुनर्विकासामुळे सदस्यांना बिल्डिंग कशी बांधायची या संदर्भात सर्वाधिकार असतात. स्वयं पुनर्विकासामध्ये बिल्डरऐवजी सोसायटीला नफा मिळतो. बांधकाम आणि व्यवस्थापन तज्ज्ञांची मदत घेऊन सेल्फ रिडेव्हलपमेंट करणं सोपं होतं. मुंबईत 30 वर्षांपेक्षा जास्त जुनी किंवा जीर्ण इमारत पुनर्विकासासाठी पात्र ठरू शकते. देवेंद्र फडणवीसांनी या स्वयं पुनर्विकास प्रक्रियेला खऱ्या अर्थानं गती दिली.
स्वयंविकासामध्ये बिल्डर जितका प्रीमियम देतो त्याच्या निम्मेच प्रीमियम भरायला लागतो, असा कायदा मंजूर झालेला आहे.
सर, किती सोसायटी आतापर्यंत मुंबईत स्वयंविकसित म्हणून पूर्ण झालेल्या आहेत?
25 सोसायट्या पूर्ण झालेल्या आहेत आणि 45 सोसायटीमध्ये काम विविध स्तरावर आहे. येत्या 6 महिन्यामध्ये त्या 45ही होतील, म्हणजे 45 अधिक 25 मिळून 70 सोसायट्यांचं बांधकाम पूर्ण होईल. आत्ता 25 बिल्डिंगी पूर्ण झालेल्या आहेत, 25 सोसायट्या.
काही बिल्डर्स पुनर्विकासामध्ये फसवणूक करतात. तसंच बऱ्याच बिल्डर्सचे पुनर्विकास प्रकल्प वर्षानुवर्ष रखडतात. प्रकल्प वर्षानुवर्ष रखडल्यानं रहिवाशांना हक्काचं घर मिळत नाही आणि आर्थिक ताणही पडतो. हे सगळं टाळायचं असेल तर सेल्फ रिडेव्हलपमेंट हा उत्तम पर्याय आहे.
बिल्डरच्या कम्पॅरिझनमध्ये जास्त इतकं नाही आहे, इतके सेल्फ रिडेव्हलपमेंट नाही झाले. हे सेंट्रल प्रश्न. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर प्रभू सरांनी एकदम सॅटिस्फॅक्टरीली दिलेलं आहे आणि एकदम प्रॅक्टिकल ते उत्तर दिलं आहे. त्यांच्या म्हणण्यामुळे लोखंडवालामध्ये, अंधेरी लोखंडवालामध्ये आमच्या बिल्डिंगमध्ये आज सेल्फ रिडेव्हलपमेंटची मेजॉरिटी फॉर्म झालेली आहे. ती मेजॉरिटीला आणखीन स्ट्रॉंग करून त्याला अजून पुढे घेऊन जायचा प्रयत्न आहे.
ज्या नोंदणीकृत गृहनिर्माण संस्था आहेत त्या सगळ्या संस्थांना सेल्फ रिडेव्हलपमेंटची परवानगी आहे. योग्य कागदपत्र सादर केल्यावर आणि योग्य बँकांकडून कर्ज घेतल्यावर ही प्रक्रिया सोपी होते. महाराष्ट्र सरकारच्या सिंगल विंडो क्लिअरन्स सिस्टीमचा फायदा घेऊन मंजुरी प्रक्रिया सुरू करता येते. त्यामुळेच बिल्डरवर अवलंबून न राहता स्वतःचं घर स्वतःला हवं तसं बांधण्याची मुंबईकरांसाठी ही सुवर्ण संधी आहे. Bhagyashree Pradhan Acharya, NDTV Marathi, Mumbai.